नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी शेतकरीदा यूटूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक एक जून दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभरला सहा हजार सातशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभराला बाजारभाव मिळत आहे नवीन आली असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील